नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण शेतकऱ्यांसाठी सोयाबीन आणि कापूस उत्पादनासाठी दहा हजार रुपये अनुदान हे जाहीर झालेलं आहे व ते कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय आहे नेमकी योजना, आपण आता सविस्तर माहिती या जी आरनुसार बघणार आहोत. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत, म्हणजे दोन हजार तेवीसचे जे खरीप हंगाम होतं त्यामध्ये शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते जाहीर करण्याबाबत हा जी आर यांनी जाहीर केलेला आहे. आणि मित्रांनो, हा जी आर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा आहे. त्यानुसार मित्रांनो, खाली यांनी माहितीसुद्धा दिलेली आहे. तर मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीत घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये, तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये मिळणार आहे. आणि हे दोन हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. म्हणजे जर तुमचं क्षेत्र दोन हेक्टरपर्यंत असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये हे मिळणार आहे. प्रति हेक्टर मित्रांनो तुम्हाला पाच हजार रुपये मिळेल. त्यानंतर यांनी शासन निर्णयामध्ये काय माहिती सांगितली आपण ती सविस्तर बघणार आहोत. तर राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी पाच हजार रुपये अशी मर्यादा यांनी देण्यात आलेली आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या निकषामध्ये आपण बघू शकतो की राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या हंगामामध्ये e pik pahani ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरता प्राप्त राहणार आहे. म्हणजे यांनी ई पीक पाहणीमध्ये सोयाबीन किंवा कापूसची जी लागवड नोंद केली आहे त्यांनाच हे मिळणार आहे आणि यासाठी हेक्टरची मर्यादा ही दोनपर्यंत असणार आहे. त्यानंतर e pik pahani ॲप किंवा पोर्टल नोंद असलेल्या क्षेत्रानुसार त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. म्हणजे तुम्ही किती क्षेत्र त्यामध्ये दिलेलं आहे, म्हणजे तुमचं जर क्षेत्र जास्त असेल किंवा तुम्ही ते अर्ध इथे अर्ध दुसरं पीक आणि अर्ध दुसरं पीक लावले असेल त्यानुसार तुम्हाला हे मिळणार आहे. आणि सदर योजनेची जी रक्कम आहे ती डी बी टी मार्फत तुम्हाला थेट शेतकऱ्यांना मिळणार आहे. ते ज्या डी बी टी खात्याला तुमचं बँक खातं लिंक आहे तिथे ही योजना तुम्हाला मिळणार आहे. सदर योजना फक्त सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील.
त्यानंतर सदरच्या अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रप्रमाणे कळवण्यात येईल. तर सदरचा जो निधी आहे तो कशा प्रकारे तुम्हाला मिळणार याबाबतची माहिती अजून यांनी दिलेली नाही आहे. त्यासाठी त्यांनी पाच नंबरचा हा पॉईंट सांगितलेला आहे, ज्यामध्ये सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर यांनी ही टीप यामध्ये दिलेली आहे. त्यानुसार अजून जर काही नवीन अपडेट आली तर नक्कीच त्यासाठी तुमचा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ हा बनवण्यात येईल.